नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता फक्त 4 कागदपत्रे लागणार आहेत. ते कोणकोणते आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तसेच या योजनेचा ऑनलाईन फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलवरून नारी शक्ती दूत नावाचे ॲप इन्स्टॉल करून तुम्ही घरबसल्या ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तुम्हाला फॉर्म भरायला कुठेही जाण्याची गरज नाही व कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. तसेच ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्यात अडचण येत आहे किंवा ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही त्यांनी ऑफलाईन अर्ज करून अंगणवाडीमध्ये जमा करायचा आहे. तर बघा, पहिला आहे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट. तर बघा, तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नाही तर काळजी करू नका, तुम्हाला तहसीलला वगैरे कुठेही जाण्याची गरज नाही. तर आता काय करायचं नेमकं? तर बघा, जर तुमच्याजवळ 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल तर तुम्ही ते देऊ शकता. आणि हे पण नसेल म्हणजे बघा, तुमच्याजवळ अधिवास प्रमाणपत्र नाही, 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड नाही, ठीक आहे. तर बघा, मतदान ओळखपत्र आहे, जर असेल तर विषय संपला. कुठलंही मतदान कार्ड असू द्या, म्हणजे तुमच्याजवळ माहेरचं मतदान कार्ड असो किंवा सासरचं मतदान कार्ड असो, कुठलंही मतदान कार्ड चालते. आता बघा, जर तुमच्याकडे मतदान कार्डसुद्धा नाही तर काळजी करू नका. तुम्ही शाळा शिकला असेलच, तो शाळा शिकल्याचा दाखला येथे देऊ शकता. तुम्ही कितीही शिकला असतील त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र येथे देऊ शकता. तसेच आता जन्म प्रमाणपत्र, बर्थ सर्टिफिकेट. तर जन्म प्रमाणपत्र खूप जणांजवळ नसतंच, खूप जण आहे जुने त्यांच्याजवळ जन्म प्रमाणपत्र नाही आहे. आता जे नवीन आहे त्यांच्यापाशी मिळून जाईल. 90% जे महिला आहे त्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही आहे. त्यामुळे अधिवास प्रमाणपत्राच्या जागी तुम्ही 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला व जन्म प्रमाणपत्र यापैकी एक कोणतेही तुम्ही देऊ शकता. आता दुसरं डॉक्युमेंट्स बघा, तुमच्याजवळ उत्पन्नाचा दाखला नाही, त्यामुळे तहसीलमध्ये जाऊन 100-200 रुपये खर्च करून त्या गर्दीत जाण्याची गरज नाही. काढू नका, पण ज्यांना काढायचे आहे ते काढू शकतात, कारण उत्पन्नाच्या दाखल्याची काहीही गरज नाही. उत्पन्नाच्या जागेवर तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याजवळ जे असेल ते येथे देऊ शकता. पण काही लोकांचा प्रश्न आहे, राशन कार्डवर महिलेचे नाव नाही, पतीचे नाव नाही, तर काहीच काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या कुटुंब प्रमुखाचे म्हणजे तुमचा सासरा असेल, सासू असेल, यांचं नाव जरी असेल तरी चालते. पण लक्षात ठेवा, तुमच्याजवळ हे दोन्ही रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला मात्र उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. आता तिसरं बघा, अनेक जणांचा प्रश्न आहे कुठल्या बँकेचं अकाउंट लागतं. तर बघा, कुठल्याही बँकेचं अकाउंट देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त लक्षात ठेवा, फक्त त्या अकाउंटला लाभार्थी महिलेचं आधार सीडिंग करा.
म्हणजे आधार कार्ड जोडलं असलं पाहिजे, म्हणजे लिंक असलं पाहिजे. बँक कुठलीही असो चालते. आता चौथे डॉक्युमेंट्स आहे आधार कार्ड. आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आता मोबाईल नंबर. मोबाईल नंबर हा लाभार्थी महिलेचा किंवा तिच्या पतीचा नंबर द्या, दुसऱ्या कोणत्याही नातेवाईकाचा नंबर देऊ नका. आता बघा पासपोर्ट फोटो. आता बघा, खूप जणांचा प्रश्न आहे, ऑनलाईन अर्ज भरताना पासपोर्ट अपलोड करायचा का? तर नाही, महिलेचा लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे, पासपोर्ट नाही. पासपोर्ट तुम्हाला ऑफलाईन अर्जाला लावायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. तुमच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, कारण तुमच्यामुळे त्यांना मदत होईल. व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.